हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope मस्त असाल आणि स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर पितृपक्ष सुरू आहे सध्या आणि द्वितीयेला आमच्याकडे पण पित्र होते. तर सकाळी सगळा स्वयंपाक वगैरे आवरला होता आणि आमच्याकडे पितरांना उडदाच्या डाळीचे वडे, पुऱ्या, गंगाफळाची भाजी, कारल्याची भाजी, गवारची भाजी, भेंडीची भाजी, वरण भात वगैरे असं मेनू असतो, गव्हाची खीर वगैरे आणि बासुंदी. तर प्रत्येकाकडची पद्धत वेगळी वेगळी असते, तर आमच्याकडची ही पद्धत आहे. ही आघारीची तयारी आहे. तर अळणी भात, बासुंदी वगैरे आणि जवस, काळे तीळ वगैरे आणि जो स्वयंपाक केलेला असतो तो सगळा घासमध्ये घेतात. त्याच्यानंतर सहद लिंबू वगैरे आघारीवर टाकण्यासाठी आणि विड्याचं पान. तर हे आहे गाईचं पान आणि हे आहे कावळ्याचं पान. तर सगळे पानं आधी तयार करून घेतले. त्याच्यानंतर गौरी ठेवली गॅसवरती आघारीसाठी बारा वाजता टाकण्यासाठी. त्याच्यानंतर पप्पांनी बारा सव्वा बाराला इथे आघारी टाकली आणि आमच्याकडे फोटो नव्हता, त्याच्यामुळे एका दादांच्या श्राद्धाला आम्ही हे पुस्तक वाटले होते, तर त्याच्यामध्ये फोटो होता, तर त्याच्यामुळे ते पुस्तक ठेवले तिथे, त्याच्यावरती दादांचा फोटो आहे म्हणून. फोटो आमचा गावी आहे, इथे नाही आहे नाशिकला. आणि आई पप्पा इकडे होते म्हणून आम्ही इकडेच पित्र घातले दादांचे. तर खूप दुर्दैवी गोष्ट आहे ही की एका वडिलांना आपल्या मुलाची आघारी टाकावी लागते आणि हे कोणत्याच वडिलांवर हा प्रसंग येऊ नये असं मला वाटतं, कारण मी हा प्रसंग खूप जवळून बघितला आहे. तर खूप खूप दुःखी, दुःखदायक म्हणजे दुःख देणारा प्रसंग असतो हा. आपण गेलेल्या माणसाला तर काही परत आणू शकत नाही, पण त्यांचा आत्मा तृप्त करण्यासाठी आपल्याला हा पंधरा दिवसांचा कालावधी दिलेला असतो पितृपक्षाचा. तर तेव्हा आपण त्यांची जी काही सेवा करता येईल ती क करायला पाहिजे. तर आम्ही पित्तर म्हणून एक जण जेवायला सांगितलं होतं, आमच्या ओळखीतलेच होते ते दादा.
ते जेवायला बसले तेव्हा आईंनी पितृचालिसा, पितृस्तोत्र आणि गीतेचा अध्याय याचं वाचन केलं. आणि त्याच दिवशी रात्री आमच्याकडे दोन ब्रह्मकमळाची फुलं आली होती आणि एक कळी होती ती दुसऱ्या दिवशी उमलणार होती. तर या सुंदर फुलांसोबत हा ब्लॉग इथेच थांबवते आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.